बघा, आजचा सर्व पितृ अमावस्येचा दिवस. आज्ञाचक्रामधनं सगळ्या रेकी ग्रँड मास्टर्सला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, ज्याचा संबंध पवित्र आत्म्याशी. या जन्मामध्ये आपण मनुष्यरूपी वस्त्र धारण केलेले आहेत. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. बघा, असे मानण्यात येते की खूप चांगली कर्म केल्यानंतर आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळते. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची आहे, गर्द निळ्या रंगामधले दोन पाकळ्यांचे फूल इथे उमललेले आहे. एक असे फूल जे ह्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित आहे आणि दुसरी पाकळी जी संबंधित आहे आपल्या पवित्र आत्म्याशी. बघा, या दोन पाकळ्या अतिशय महत्त्वाच्या. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. बघा, आपले शरीर नश्वर आहे पण आत्मा चिरंजीवी आहे. विविध जन्म घेऊन पण आपला आत्मा एकच राहतो. या पवित्र आत्म्याचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचे आणि मग सावकाश श्वास सोडत तीनदा ओमचं उच्चारण करा.
खूप आभार मानायचे या पवित्र आत्म्याचे. डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग, इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत ही ऊर्जा जातीये. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. प्रत्येक क्षणाला रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. दोन्ही कानांवर दोन्ही हात ठेवा. वायू तत्वाशी संबंधित असलेली श्रवण शक्ती, चांगल्या श्रवण शक्तीद्वारे चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. त्याद्वारे आपले दोन्ही कान अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवण शक्तीचे ओमद्वारे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून सुंदर जांभळा प्रकाश टाळूच्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र पाकळ्यांचे कमळाचे फूल इथे उमललेले आहे. एक असे फूल जे सगळ्या ब्रह्मांडातल्या शक्तींशी संबंधित आहे. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत ओमद्वारे.
सावकाश डोक्याच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाचा संबंध विशुद्ध चक्राशी. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण खूप सक्षम झालेलो आहोत. शरीराने, मनाने, भावनेने प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. आकाशी रंगामध्ये विशुद्ध चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. अधिदेवता महासरस्वती देवी कंठाच्या मध्यस्थानी विराजमान झालेले आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे. हम हम.
हम. हमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे sushumna Nadi, अतिशय महत्त्वाची नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही सक्षम चक्र. त्या चक्रांना आपण रोज ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम सातही चक्रांचे हमद्वारे. हम. हम. आपल्या सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपला पूर्ण विश्वास ह्या शक्तीवर. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही खांद्यांचे खूप आभार मानायचे. चित्रगुप्तांचे स्थान असलेले दोन्ही खांदे. आपण जी काही कर्म करत आहोत त्याचा सगळा हिशोब चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. बघा, आपण जी काही कर्म करत आहोत त्याची अपेक्षा न करता जेव्हा आपण ते लक्षपूर्वक करत आहोत, कितीतरी पटीने आपल्याला त्याचे आशीर्वाद मिळत आहेत. या शक्तीद्वारे खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही खांद्यांचे हमद्वारे. हम. हम.
दोन्ही दंडांवर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्याद्वारे तयार होणारे स्नायू आणि ज्यांच्यामुळे आपल्या हाडांना बळकटी मिळत आहे त्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम हम. दोन्ही मनगटांवर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मनगटांवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे हमद्वारे. हम. हम. आपल्या दोन्ही हातांनी सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही हातांचे आणि सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले आज्ञाचक्र सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर यमद्वारे. यम. यम. यम.
बघा रेकीची 5 तत्व की आपला कोणावरही राग नाही, कशाची चिंता करत नाही आहे. आपलं काम आपण लक्ष देऊन करत आहे. आपल्या आयुष्यामधली प्रत्येक व्यक्ती तिचे खूप आभार. ज्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत त्यांचे खूप आभार. या पवित्र मनुष्य योनीवर आपलं खूप प्रेम आहे आणि त्याचबरोबर इतरांवर पण प्रेम आहे. ही शिकवणूक आपल्याला ज्यांच्यामुळे मिळाली आहे ते डॉक्टर मिकाओ उसुई यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्यांनी ध्यास घेतला या वैश्विक शक्तीचा आणि ज्यांच्यामुळे आपल्याला ही शक्ती उपलब्ध झाली त्या गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. सक्षम हृदयाचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सूक्ष्म स्वरूपात असलेले श्री हनुमानजी आपल्या अंतरंगामध्ये स्थित झालेले आहेत. त्याद्वारे शरीरातले विविध प्रकारचे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे हनुमानजींचे यमद्वारे. यम यम प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू आपल्या दोन्ही सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा.
अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायण यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्याद्वारे आपले अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे, त्याद्वारे अन्नमय कोशामधल्या प्रत्येक अवयवाला बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला रमद्वारे. रम रम रम. आपल्या रेकी गुरूंद्वारे या वैश्विक शक्तीचे, शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला सगळ्या गुरूंचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव विसर्जन क्रियेशी संबंधित प्रत्येक अवयवाचे काम व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येकाचे खूप आभार. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम वम वम.
वमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे ताण जाणवत आहे तिथे आहे आपले मूलाधार चक्र. शरीराचा भक्कम आधार असलेले चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या देहरूपी मंदिरात आपण अतिशय समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना दृढ झालेली आहे. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे शरीरातल्या प्रत्येक अवयवाला बळकटी मिळालेली आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध एकदम दृढ होत आहे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. ह्या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञा चक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. लमद्वारे lump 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 रूपी ऊर्जा भरभरून दोन्ही हातात वाहत आहे. प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही पायांवर हात ठेवा. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, नवीन स्नायू आणि त्याद्वारे प्रत्येक हाडांना बळकटी मिळत आहे. प्रत्येकाचे आभार मानायचे लमद्वारे. लम लम.
सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेमधून गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा. दोन्ही पायांमधला महत्त्वाचा अवयव आपले दोन्ही गुडघे यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम. कल्पनेतनं पारंपरिक रेकी चिन्ह आपल्या गुडघ्यांवर काढा. या शक्तीचे आशीर्वाद प्रत्येक अवयवाला मिळत आहे. आपल्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात गुडघ्यांखाली ठेवा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. खूप आभार मानायचे सूक्ष्म अवयवांचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही सक्षम घोट्यांवर हात ठेवा. सक्षम घोट्यातला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही सक्षम घोट्यांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या तळपायांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे ह्या पारंपरिक रेकी चिन्हांचे. सगळ्या गुरूंचे खूप आभार लमद्वारे. लम.
लं. दोन्ही पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही पायांचे, इतर प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात तुमचे सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. आपल्या सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दत्त गुरु माऊलींचे खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार. सर्व पितृ अमावस्येचे खूप आभार मानायचे. पितृरूपी आपल्या सगळ्या रेकी गुरूंचे, आपल्या नातेवाईकांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.